हळदी गवनाला कोणी काढल स्वास्तिक, भाऊ ग नवरदेव याच्या लग्नाचं कौतुक. हळदी गवनाला लाडाच्या बहिणी तुम्ही उठा, ववाळणी टाका ग कडक शंभराच्या नोटा. लाडाची ग बहीण येऊन बसली गोतात, 1,500 महिना येऊन पडतो खात्यात. लाडाची ग बहीण ही तर जालन्याहून आली, अर्ध्या ग तिकिटाची सोय बाई शासनानं केली. बहीण बोलती बहिणीला आपण वय वाढून घेऊ, दिवाळीच्या सणाला बिना तिकिटाचं येऊ. हळदी गवनाला लाडाच्या बहिणीची शोभा, भाऊ ग नवरदेव राही पाटावर उभा. भाऊ ग नवरदेव शोभा आली घराला, आंब्याच्या ग पानाचं तोरण बांधा ग दाराला. हळदी वनाला ग हळद ताटामध्ये कालवा, शिंद्याच्या वाड्याचा ग लेकी सुनाचा जवाई बोलवा. हळदी वनाला लाडक्या बहिणीचा गोंधळ, ववाळणी टाकती ग चिल्लर शंभराची वंजळ. हळदी वनाला ग तांबे सुकवा लवकरी, भाव जया हाय भारी शाल देईना खांद्यावरी. हळदी वनाला ग चवक बरवा गावाचा, नावाची ग तनुजा मळवट भरती भावाचा. हळदी वनाला ग दुरडीत टाका सोन, उचलाया आले ग मेहुणे तुझे दोन. हळदी वनाला लाडक्या बहिणीचा वान, आदेश ग चंचल जोडी शोभती ग छान.
हळदी गवनाला लाडक्या बहिणीची बारी, आदेश ग चंचल जोडी दिसती ग भारी. नवरदेवाच्या बहिणी आरसा पाही घडोघडी, कामधंदे सोडून ग येता जाता सेल्फी काढी. लागली ग हळद मेहंदी रंगली हाताला, रेशमाचे गोंडे ग नवरदेवाच्या रथाला. भाऊ ग नवरदेव परण्या निघाला रथात, फॅन्सी ग करवल्या मोबाईल यांच्या हातात. हळदी वनाला ग डीजे लाविला मोलानी, नाकामध्ये गणत वर माय बोलती तोलावानी. हळदी वनाला नका करू ग तुम्ही गाई, नावाची ग वयनी खोडीची ग बावजाई. वर माय पातळ काड पदराला मोर, बंधूचा ग आयर येवल्याची चंद्रकोर. भाऊ ग नवरदेव मारुतीला ग पावना, उचलाया आला ग जिल्ह्या जालन्याचा मेवना. हळदी वनाला ग माठाला बांधा डाव, सांगती सय्याला ग भाऊ झाला नवरदेव. हळदी वनाला ग दिवा कनकीचा ववाळी, सांगते तुम्हाला ग बांधा ग तुम्ही मंडवळी. हळदी वनाला ग डाव बांधा त्या जात्याला, असं ग मुळ दाडाबाई दूर गावाच्या आत्याला. लेकीच कन्यादान आई बापाची पुण्याई, सांगती सय्याला ग बासा केला मी जवाई. बावा जवाई रघुनाथ लेक माझी चंद्रज्योत, शोभून दिसते बाई कापडी मांडवात. मांडवाच्या दारी पाणी काढलं न्हायाला, हौशी ग माझ्या नंदा गेल्या पार्लर पायाला.
मांडवाच्या दारी रंगीत अक्षदाचे ताट, हौशी ग माझ्या नंदा किती पाहू त्यांची वाट. धन्यवाद सर्वांना. नवरदेवाचे गाणे जर आवडले तर सर्वांनी लाईव्हला आपलं चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.